नमस्कार, मी प्रिया जाधव. आज मला एक अनुभव जो प्रत्यक्षात माझ्या बाबतीमध्ये खरा ठरला, घडला, तो तुमच्याशी शेअर करावासा वाटला म्हणून हा खास व्हिडिओ. जे आपण असं म्हणतो कधीकधी किंवा बहुतेक लोक असं म्हणतात की पुस्तकामध्ये लिहिलेल्या गोष्टी खऱ्या नसतात, लेखकांनी ते वाचायला चांगलं असतं म्हणून ते लिहिलेलं असतं, पण तसं नाही. काही गोष्टी आपल्याला खरोखर चांगला अनुभव देतात आणि सगळे जे अनुभव आहेत ते आपण आपल्या आयुष्यामध्ये नाही घेऊ शकत. आणि म्हणून लेखकांनी लिहिलेली जी पुस्तकं आहेत त्या पुस्तकामधून त्यांच्या अनुभवातून आपल्याला खूप काही गोष्टी शिकायला मिळतात. आणि आपल्या देशामध्ये ज्या महान व्यक्ती होऊन गेल्या त्या प्रत्येक महान व्यक्तींनी सांगितलेलं आहे की त्यांच्या आयुष्यावर सगळ्यात महत्त्वाचा प्रभाव कोणाचा झाला असेल तर तो आहे पुस्तकांचा. माझ्या बाबतीमध्ये जो एक छोटासा अनुभव आहे की पुस्तकांचा मला कसा फायदा झाला ते सांगावंसं वाटतं. सीक्रेट हे पुस्तक आहे. त्या पुस्तकामध्ये असं सांगितलं आहे की तुम्ही जसा विचार करता तसं घडतं. मग ज्यावेळी लग्न झाल्यानंतर मी पुस्तकांचं वाचन करीत होते त्यावेळी माझ्या मनामध्ये सुद्धा सारखं असं वाटायचं की गृहिणी म्हणून जीवन जगण्यापेक्षा घरामधूनच का असेना आपण काहीतरी करावं आणि आपल्याला ईश्वरानं सुस्थितीमध्ये ठेवलं आहे ना, तर आपल्याकडून सुद्धा काहीतरी चांगलं काम व्हावं, कुणाला मदत व्हावी असं सारखं मनात वाटायचं. नाहीतर मग जगण्याला अर्थच काय राहिला. जर आपण एवढं शिक्षण घेऊन फक्त आपल्या स्वतःच्या मुलासाठी जर जगलो तर त्या जगण्याला अर्थ तरी काय, असं वाटून मन उदास व्हायचं. आणि तरी वाचन जे आहे ते मी कधीच सोडलं नाही आणि वाचनाचा छंद जोपासला. आणि मग सीक्रेट पुस्तकामध्ये तर सांगितलंच होतं किंवा अनेक पुस्तकांमध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही जसा विचार करता तसं घडतं. आणि म्हणून मनामध्ये एक आशा वाटायची की कधी ना कधीतरी आपलं हे स्वप्न पूर्ण होईल. मग करायचं काय, तर वाचन पूर्ण वेळ आपण करू शकत नाही, कारण आपल्याला बाकीची कामंसुद्धा असतात. आणि मग ही कामं करीत असताना यूट्यूबवरचे जे तज्ज्ञ व्यक्ती आहेत त्या सगळ्यांचे व्हिडिओ मी नेहमी ऐकत राहायचे. असंच एक दिवस व्हिडिओ ऐकता ऐकता उज्ज्वला बागवाडे यांची धान्य बँक जी आहे मुंबईला, त्याचा व्हिडिओ लागला.
आणि त्यामध्ये त्यांनी त्यांचा संपूर्ण अनुभव, म्हणजे ती धान्य बँक कशी सुरू झाली, किती बायका एकत्र आल्या, मग त्यांनी एक एक किलो धान्य, दोन दोन किलो धान्य गोळा केलं आणि मग ते धान्य जे गोळा होईल ते अनाथाश्रमांना द्यायला सुरुवात केली आणि त्यातून त्यांचं खूप मोठं काम उभं राहिलं. हा अनुभव त्यांनी त्या व्हिडिओमध्ये सांगितला होता आणि हा अनुभव बघून त्या क्षणी मला असं वाटलं की हे काम आपणसुद्धा करू शकतो. कारण ज्या काही माझ्या मैत्रिणी आहेत त्या सगळ्या मैत्रिणींना एकत्र करून मी एक गोवा फ्रेंड्स म्हणून व्हॉट्सअप ग्रुप बनवलेला आहे की जे काही मला चांगले विचार सुचतात किंवा पुस्तकातून जे काही मी वाचलेलं आहे ते मी सतत त्या ग्रुपवर टाकत असते की हे पुस्तक चांगलं आहे किंवा आपण मुलांसाठी काय करू शकतो, जे काही मी वाचेन ते त्या ग्रुपवर टाकत असते. मग सहज वाटलं की आपणसुद्धा विचारूया का आपल्या मैत्रिणींना की 2-2 किलो धान्य आपण एकत्र करूया का. म्हणून त्या ग्रुपवर मेसेज टाकला की तो व्हिडिओ शेअर केला धान्य बँकेचा, उज्ज्वला बागवाडे यांचा जो व्हिडिओ आहे तो जसाच्या तसा शेअर केला आणि सांगितलं की हा व्हिडिओ मी आता ऐकलेला आहे आणि मला असं वाटतं की आपणसुद्धा 2-2 किलो धान्य गोळा करायला काहीच हरकत नाही. आणि मग हा मेसेज ज्यावेळी ग्रुपवर टाकला त्यावेळी अनपेक्षितपणे, म्हणजे मला असं वाटलं नव्हतं, मला असं वाटलं की 5-10 बायका तयार होतील, पण अनपेक्षितपणे बऱ्याच मैत्रिणींनी पॉझिटिव्ह रिप्लाय दिला. पॉझिटिव्ह रिप्लाय म्हणजे अगोदर मी विचार पण केला नव्हता की काम कसं करायचं, काय करायचं. ज्यावेळी सगळ्या मैत्रिणींचा सकारात्मक प्रतिसाद आला त्यावेळी मनामध्ये प्रश्न पडला की हे धान्य आता प्रत्येकजण वेगळं धान्य देणार, मग हे सगळं धान्य एकत्र कुठं करायचं, हा प्रश्न, जागेचा प्रश्न आला. त्यानंतर ते एकत्र केलेलं धान्य संस्थेपर्यंत पोहोचवायचं तेही तेवढंच कठीण. आणि म्हणून मग मनामध्ये विचार आला की आपण 2 किलो धान्य गोळा करण्याऐवजी आपण 100 रुपये जर गोळा केले तर ते आपल्यासाठी खूप चांगलं होईल. मग प्रत्येकीकडून 100 रुपये गोळा करायचे आणि महिन्याच्या 5 तारखेला किती जमा झालेले आहेत ते पाहून आपल्या जवळच्या अनाथाश्रम, वृद्धाश्रम, झोपडपट्टी या ठिकाणी जे काही लागणार आहे, त्यांची जी गरज आहे ते बघून त्याप्रमाणे आपण वस्तू दान करूया. सुरुवातीला हा जो ग्रुप आहे तो 2020 सालापासून सुरू केलेला आहे.
सगळ्या मैत्रिणींना एकत्र केलं. व्हॉट्सअप group joy of giving ladies group असं गटाला नाव दिलं आणि ज्या ज्या मैत्रिणी उत्सुक आहेत त्यांची एक वहीमध्ये लिस्ट बनवली. आणि माझ्या मैत्रिणी एवढ्या चांगल्या आहेत की मी मनापासून त्यांचे आत्ताही आभार मानेन की त्यांनी माझ्यावर जो विश्वास ठेवला त्यामुळं हे काम करणं शक्य झालं. आणि या कामाला पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे डिसेंबरमध्ये बरोबर 6 वर्ष पूर्ण होणार आहेत. पहिल्या वर्षी 85 मेंबर होते, पण त्यानंतर थोडे गट आला म्हटल्यानंतर मतभेद आले आणि थोडे मतभेद झाल्यामुळं सभासदांची संख्या जी कमी झाली आणि ती आता 71 सभासद या ग्रुपमध्ये आज आहेत. आणि त्यावेळी आम्ही 100 रुपये प्रत्येकी गोळा करून सुरुवात केली होती. त्यानंतर 2 वर्षांनी आम्ही कॉन्ट्रीब्युशन 110 केलं आणि आत्ता 2 वर्ष, त्यानंतर 2 वर्षांनी पुन्हा आज 120 रुपये आम्ही प्रत्येकी गोळा करतो. आणि मग आजकाल कॉन्ट्रीब्युशन महिन्याला 10,000च्या पुढे जातं. म्हणजे काही जणं ज्यांचा वाढदिवस आहे किंवा काही कार्यक्रम असेल किंवा कोणाला वाटलं की या महिन्यात आपण जास्त पैसे द्यावेत, तर असेही मेंबर आहेत की जे 500 रुपये, 1000 रुपये, काही जणं 300 रुपये, तर काही जणं 250 रुपये महिन्याला कॉन्ट्रीब्युशन गटासाठी देत असतात. आणि आजपर्यंत आमच्या गटाचं 5 लाखापेक्षा सुद्धा अधिक दान झालेलं आहे. म्हणजे मनामध्ये फक्त विचार होता की घरामध्ये बसून आपण काहीतरी करावं आणि 10 वर्षानंतर, म्हणजे लग्नाला माझ्या त्यावेळी 10 वर्ष झाली होती, आणि त्यानंतर मग सगळ्या मैत्रिणींनी एवढा चांगला प्रतिसाद दिला की हे काम उभं राहिलं. आज मी हा व्हिडिओ बनवते आहे याचा माझा एक महत्त्वाचा उद्देश असा आहे की आपण महिला एकत्र येतो, म्हणजे बऱ्याच महिला एकत्र येतात आणि पार्टी करतात, किटी पार्टी करतात, फिरायला जातात, असं आपण रील्स बनवतात, खूप काही करतात. मग अशाच पद्धतीनं जर चार पाच मैत्रिणींचा ग्रुप जरी असेल तरीसुद्धा त्या एकत्र येऊन काही ठराविक रक्कम गोळा करून महिन्याला नाही पण वर्षातून एकदा किंवा कधी वाढदिवसानिमित्त असं काम, छोटंसं काम पण जे आपल्या मनाला एक समाधान देईल ते नक्कीच करू शकतात. आपण स्वतःसाठी, स्वतःच्या मुलांसाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी किती गोष्टी करतो. मग एक छोटीशी गोष्ट समाजासाठी किंवा निस्वार्थ हेतूने जर आपण केली तर त्यामधला जो आनंद आहे तो ते काम केल्याशिवाय कळत नाही. या समाजाचं आपण काहीतरी देणे लागतो हे आपली भारतीय संस्कृती सांगते. आईवडिलांनी आपल्याला जन्म दिला म्हणून मातृदेवोभव पितृदेवोभव, म्हणजे आईवडिलांचे आपल्यावर ऋण असतात. तसेच ज्या समाजामध्ये आपण राहतो त्या समाजाचेही आपल्यावर ऋण आहेत आणि ते ऋण फेडण्यासाठी काही ना काहीतरी निस्वार्थ कृती ही आपल्याकडून घडलीच पाहिजे. आणि तसा प्रयत्न जर प्रत्येकाने केला तर नक्कीच आपल्या देशाच्या विकासामध्ये काही थोडीशी काय असेना भर पडेल. कोणीतरी म्हटलं आहे, नाव आता मला आठवत नाही, की आपण खूप मोठं काम करू शकत नाही तर आपण छोटंच काम खूप मनापासून प्रेमाने करू शकतो. आता अशी गोष्ट नाही की तुम्ही पैसेच दिले पाहिजेत. आपण दान जे आहे ते वेगवेगळ्या प्रकारे करू शकतो. आपल्याकडं ज्ञान असेल तर आपण गरीब मुलांना शिकवू शकतो. जे काही आपल्याला माहिती आहे ते दुसऱ्याला सांगू शकतो. रक्तदान आहे. त्यानंतर जर आपल्याकडे पैसा पण नसेल आणि ज्ञान पण नसेल तर आपण श्रमदानसुद्धा करू शकतो. ते दानाचे वेगवेगळे प्रकार आहेत, त्यातील जे आपल्याला शक्य आहे ते आपण समाजासाठी निस्वार्थपणे नक्कीच केलं पाहिजे. म्हणजे पुस्तकामध्ये जे लिहिलेलं असतं त्याचा आपल्याला आयुष्यामध्ये नक्कीच फायदा होतो आणि त्याप्रमाणे आपलं स्वप्नही पूर्ण होतं. म्हणजे त्या पुस्तकामध्ये जे सांगितलं होतं, मी सतत विचार करीत राहिले की आपण काहीतरी करूया. या विचारामुळं त्याप्रमाणे कृती होत राहिली आणि ते स्वप्न पूर्ण झालं. तर आजचा हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश माझा एकच होता की आपण काही ना काहीतरी छोटी का असेना पण एक निस्वार्थ कृती जरूर करावी आणि वाचन जे आहे ते वाचन थोडं का असेना करायलाच पाहिजे, की त्यामुळे आपल्या ज्ञानामध्ये भर पडते. Thank you.